आणि थाल्यात देखा काय काय आलंय. काकडी, कांदो, अं, या काय हे मुंगाची डाल ना, हे पनीर.
दाल आहे, मुगाची दाल आहे, पनीरची आहे, मटकीची भाजी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आजची नवीन व्हिडिओ जरा वेगळ्या लोकेशनवर आहे, नागुडनं रस्त्यावर आहे. हे देखा, या हायवे आहे, गोवा हायवे. तिकडे आले आमच्या भावजींच्या सोबत. भावजी इकडं त्यांचं पिकअपचं काम आहे, त्यासाठी इकडे आले. ते या हॉटेलला गेले चाय आणावला, तर ते काम करते ना त्याच्यासाठी चाय घेतात इकडे भावजी. हे देखा, शिवराय हॉटेल आहे इथं आणि यो रोड आहे. हे देखा, यो पनवे पेन पनवेल या साईडला आहे आणि इकडं इकडच्या पण मानगाव, इंदापूर. तर यो गोवा हायवे आहे. ते देखा मस्तपैकी एस टी येतात आपल्या कोकणांच्या इकडे पण आणि जाम गाड्या चालू आहेत आता. तर आम्ही आहे ना तर आल्यावर त्या पिकअप हे देखा आपले एस टी चालल्यात ते पहिले देखा. तर त्या देखा आता तुम्हाला पिकअप दिसते ना, त्या पिकअपच्या कामासाठी आलो आम्ही आता. तर इकडं अवऱ्या दूर यावं लागतं. तर त्या आमच्या भावजींचा पिकअप आहे, ते देखा आता दिसतात उभं, येतील आता बाहेर ते पण. तर त्या जर आम फोर व्हीलरचं काम करायचं असेल ना तर इकडं नागोठणं किंवा मग मानगाव जावं लागतं. तर तेवढाच अंतर आहे बोलताय. आणि आता जरा मस्त काम होतं म्हणून आता आल्यावर मीरा कार केअर सेंटर म्हणून आहे, तर आता आल्यावर. आणि इकडे एक हॉटेल आहे आणि या शिवरा एक हॉटेल आहे. तैसा आल्यावर या कोकणातच आहे सगळा, एकदम मस्तपैकी डोंगर दिसतील तुम्हाला. या गोया गोवा हायवेवर आपण उभा आहोत आणि बरीचशी दुकानात फर्निचरची वगैरे. आणि आता बारकुशी मस्तपैकी नय आहे, लोकेशन भारी आहे, आपण मस्त वाटलं म्हणा. बराच टाइम होता आहे मी व्हिडिओ सकाळपासूनच सुरुवात करायला पाहिजे होती. इथे काही मस्त नाही आहे ना, तर बराच टाइम रेवून रेवून या सगळं देखून ऐसा वाटावं लागलं की व्हिडिओ बनवूया. तुम्हाला पण नक्की आवडेल ऐसा वाटतंय, तुम्ही कमेंटमध्ये सांगशीलच. तर या देखा या पिकअप आहे आणि यांच्यासाठी आता चाय आणावं गेलेलो आम्ही आणि हे भावाजी आमचं. आणि पिकअपची फुल सर्व्हिसिंग करायची आहे आणि कलर वगैरे करायचा आहे, म्हणजे आपल्याला जाताना ही पिकअप नवीन वगैरे दिसू शकते ऐसं मला वाटतंय, मस्त चकाचक दिसेल. आणि या देखा यावर पण तांडेल नाव आहे त्यांचा सरनेम. पाठच्या त्यांना एअरपोर्टला आणावं गेलेलो तेव्हा मी व्हिडिओ बनवलेली, त्या पण गाड्यावर टा तांडेलच होता. तर ही दुसरी गाडी आणि मस्त जाताना चकाचक दिसेल आणि पूर्ण दिवस आपलं होतं जाणार आहे, तर बोलू व्हिडिओ बनवून घेत आहे. या देखा या फर्निचरचं दुकान आहे आणि या गॅरेजचं नाव या हातात बोर्ड चिपकावले फर्निचरच्या यावर, आणि फर्निचरचा बोर्ड फर्निचरवाल्यांचा बोर्ड तिकडे आहे. तैसा आहे इकडं नारली वगैरे मस्त आहेत. आणि आता आम्ही आहे ना तथं उभं होतो त्या देखा शिवराय हॉटेल, तैसा सगळं आहे इकडं.
काम चालूच आहे आणि आताच आम्हाला थोपावच आहे, तर व्हिडिओ पण आपली मस्तपैकी होल. हा, तिकडे एक नळ आहे म्हणजे त्या देखा त्या नळीने ऐसा ऐसा पाणी येतंय आणि इकडशी खलना पाणी इकडे बाहेर पडतंय. पाणी एकदम मस्त स्वच्छ दिसावलं आहे, त्यामुळे नळी देखावला एकदम भारी वाटते, कूल वाटते कूल. आणि हे देखा जाम एकदम यष्ट जाम चालले या रस्त्याने, म्हणजे इकडशी इंदापूर साईडची एस टी येतात बहुतेक आणि तिकडे चालल्यात मुंबई साईडला. ते इथे का आत्ताच तुम्हाला ही नही दाखवली आणि त्याच्या समोरच या शेत दिसतंय मस्त. आणि बोलू इकडे शेता पण आहात, ऐसा शहरी भाग जरी दिसत असलो ना आपल्या कोकणात तरी पण इकडे पण शेती आहे. या देखा या पहिलाच शेत म्हणा दिसला आणि देखत देखत मी देखावं लागलो तर सगळ्या इकडे शेतात, म्हणजे याच्या पाठीमागं पण शेतात, ही हत्त पण शेतात, ही सगळी भात शेती शेती आहे आणि इकडे पण शेतात. म्हणजे यो जरी हायवे असलो, यो गोवा हायवे आहे आणि त्याच्या आजूबाजूला शेती आहे लोकांची. इकडे पण जवळपास कधीतरी गाव असतील, मला माहिती नाही आहे, पण बाकी निसर्ग आहे. ही देखा हातना देखा किती भारी वाटते, एकदम मस्त कंप्लीट शेतांचा एरिया आहे, त्यामुळे एकदम ओपन दिसते. ते देखा आता सव्वा अकरा वाजायला आल्यात, बहुतेक आम्ही नऊ एक वाजेपर्यंत आलो होतं. खरं म्हणजे आहे ना, मी सकाळचं येतानाच व्हिडिओ सुरू करायला पाहिजे होतो, कारण आम्ही बहुतेक साडेसहा सात वाजता गावातनं निघाल्या होतो. तेव्हा मस्त एकदम वातावरण होता, पण घाईघाईत जरा निघालो. भावाजींनी सकाळीच फोन केलो, बोलतं काय दिवसभर काम आहे काय, सोबत नेत होतो जरा. तर आयन पण काय म्हावरा नाही घेतलंय, जरा आजारी होती त्यामुळं. तर बोललो हाय घरातच, मग आयलो भावाजींच्या सोबत. तर मस्तपैकी लोकेशन भेटला. ऐसा काय देखावला भेटेल ऐसा वाटलेलाच नाही, तेव्हा व्हिडिओ नाही सुरू केलेली, पण आता येऊन केली, तुम्हाला बरेचशा गोष्टी मला पण दाखवायला भेटल्या. हे ते काय एक नंबर लोकेशन आपल्याला देखावला भेटलंय, एकदम भारी व्ह्यू. तर ही नय आहे आणि इकडशी आम्ही आयल्या रोहा मार्गे आणि तिकडं आता आपला गॅरेज आहे आणि आता गाडी आहे आपल्या भावजींच्या वलकीचंच आता गॅरेज आहे, त्यामुळे भावजींना गाडी दिली आहे आणि ती आम्ही फिरवतो. एक नंबर अशी नय आहे. आणि इकडं गावात आमडोशी, आमनी, बेलपार असं गावात मस्त मस्त. आणि आता चालल्यावर परत आम्ही इकडं थोडंसं काम होतं या साईडला, तेव्हा ते गाव वगैरे देखून आलो आणि हे लोकेशन बोलू दाखवा हो, एक नंबर आहे. तेव्हा पेकलो होतं तुमच्यासाठी, एक नंबर नय आहे आणि पावसामुळे तर आणखीनच भारी वाटते. चला ते देखा पाली खोपोली जावाला इकडशी रस्ता आहे, मस्त गेट बनवले आणि मुंबईला जावाला पण इकडशी एक फाटो आहे. आता त्या पुला पुलावरशी आलो आम्ही आणि आता एक गेट दिसलो तेव्हा तुम्हाला दाखवासाठी थोपल्यावर आणि इकडे चालले आहोत आम्ही. काय बोलता?
पुण्याला पण जायचं इकडं गणपती, पालीचा गणपती इकड इकडूनच जाऊ शकतो. त्याच्यानंतर एकवीरा आई सुद्धा, एकवीरा आईचं दर्शन जरी यायचं तरी सुद्धा इकडूनच जाऊ शकतो.
हां अच्छा, तर ते का पालीचो गणपती देखावला जावायचं असेल ना आपल्याला तरी पण इकुरशीच जाऊ शकता. आणि एकवीराईचं दर्शन घ्यायचं असेल, आमच्या गावातनं जायचं असेल ना आम्हाला, तर आम्ही याच रस्त्याने जात आहोत. ते देखा ऐंशी या रस्त्यानेच जाता जाता आम्हाला मस्त एक देऊल देखावला भेटलंय. तर आम्ही बाहेरशी देखतो, एक नंबर वाटतंय. असं होऱ्यात बनवलेलं आहे या देऊल आणि ही होळी आहे इकडं. ते आता जवळशी तुम्हाला दाखवणार आहे. इकुरशी आम्ही आलो, तो गेट आत्ताच तुम्हाला दाखवलो आणि आता या जवळच देऊल आहे. तर देऊलात ते देव वगैरे काय आहे तो माहिती नाही आम्हाला, कारण आम्ही पहिल्यांदाच चाललो.
त्यांचेच देव आहे ते.
बाहेरशी बाहेरशी देखावलं तर मस्त वाटतंय. आतमध्ये जाऊन आता दर्शन पण घेऊ आणि तुम्हाला पण दाखवू. एक नंबर दिसते जवळशी. ही होऱ्याची नाल आहे आणि मंदा एक कॅबिन असतं, तुम्हाला माहितीच आहे. त्या कॅबिन सारखं एक देऊल बनवलंय. इकुरशी वरती चढवला आहे आणि ऐंशी पण दरवाजा आहे. आता टाला आहे दरवाजाला.
आणि तुम्ही देखली होता तर ते का पावरी आहे, पावरी वरती आहे तर पाणी भरला तर ती पावरी खालती जाते.
हा एक नंबर. हा इथे का हदनं दिसते नाही, थोडीशी जवळ अशी दाखवते तुम्हाला. एकदम अशी टांगती पावरी ठेवली इथे का. चला वर्षीत ना जाऊन येऊया. जहाज आहे या नाही
हो, या एक प्रकारचं झाडूच आहे.
हे का बारकी बारकी खि यो खिडक्यो कोणासाठी असतात?
ते बाहेर तर देखाव नसेल, देखावसाठी आतमध्ये सीता.
हा बरोबर, आतमध्ये रूम असतात ना, त्याच्या आतमध्ये रूम असतात.
हा, मग ते बाहेर
तर जर आपल्याला बाहेर टोकवायचं असेल तर असं खिडक्यो बनवलेल्या असतात. तर आमचं भावाजी जहाजातच कामाला असल्यामुळे त्यांना चांगलीच माहिती आहे. ते ते का येता येता या मंदिर आहे ना, तर जैन मंदिर आहे, आत्ताच्या मावशीने आम्हाला सांगला. आणि गुजराती लोकांचं हे मंदिर आहे. आणि यो गेट आहे देवलाचो, तो पण एक नंबर आहे आणि एकदम जुना देऊल आहे. श्री शासन सम्राट महाराज जिनालय. ते ते का दुपारचं सव्वा एक वाजल्यात आणि एकदम कडक निंबार पडलंय. हे देख जाम जोरात निंबार आहे, गरमो जाम होते.
जाम निघाले, जाम
आणि गाडी ज्यांची होती त्यांची दिली आणि आता आम्हाला लागले भूक, तेव्हा आता आम्ही काहीतरी खावायला चाललो. इथं यांच्याच वलकीचे मित्र आहात, त्यांना विचारलं ना तर ताई त्या हॉटेलचंच नाव सांगलंय शिवराय म्हणून.
जाम फेमस हॉटेल आहे.
आणि आता त्यांना पण त्याच हॉटेल आवडतं, शिवराय कोकण कट्टा स्नॅक्स कॉर्नर म्हणून हॉटेल आहे आणि प्युअर व्हेज आहे. आणि आज ते गुरुवार पण आहे आणि संकष्टी पण आहे, तर आम्ही पण
ही संकष्टी पण आहे. त्याच्यामध्ये देवाची काय ती कृपा हातच भेटला आम्हाला व्हेज.
एक नंबर काम झाले, व्हेज भेटले मग.
हा म्हणजे इथं साधा सुद्धा पण व्यवस्थित आहे.
हां
जेवणाची क्वालिटी वगैरे बोलतो मस्त भेटते.
ते देखो आता कैसा आहे, तर आतमध्ये जाऊन तुम्हाला सांगेनच. आताच आम्ही आता जेवणार आहोत, आमचा पण उपवास आहे संकष्टीचे. तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यात ते काय आले मस्त जेवण, म्हणून या बाजूला पैसावं लागेल.
आणि जामच फास्ट सर्व्हिस आहे हा.
हा
पटकन लगेच.
एक नंबर. आणि थाल्यात देखा काय काय आलंय, काकडी, कांदो, या काय हे मुंगाची डाल ना, हे पनीर,
डाल आहे, मुगाची डाल आहे, पनीरची आहे, मटकीची भाजी आहे आणि दही आहे, लोणचं आहे.
दही आहे, लोणचं आहे,
म्हणजे एवढे डिश दिले, बाप रे.
राईस आहे आणि चपाती आहे. सोबत बिसलरी पण आणली.
आणि तिकडं मामा पण बसलेत निमरात एकदम दमलेत ते एकदम थंड.
मस्त पब्लिक आहे. ते ते काका बघा थंड पितायत. चाल.
आणि दुपारची वेळ आहे म्हणून मला वाटतं इथं गर्दी कमी आहे.
हम्म.
संध्याकाळचं जर आलं तर वाटेच.
संध्याकाळची गर्दी होत असेल ना हो इथं? हा ना, नऊ नंतर रात्री. हा ना, रात्री गर्दी असते, आता नाही आहे. अच्छा चालेल, तर आता करूया सुरुवात. कैसा लागते तर सांगा पहिले तुम्ही.
<laughs> नाही, पहिला देखतो मी,
तवरं सगळं खावच आहे, जाम भारी.
बघूया. पहिला मी सुरुवात करते, चपाती घेतले तर डाल खाऊन घेतो थोडीशी.
हम्म
म्हणजे एक नंबर, घरासारखंच वाटतंय.
मस्त. हा तर आणि इकडे और डिश लिहिलेल्या आहेत, और सगळे डिश भेटतात आता. आणि बरीचशी माहिती पण एक नंबर लिहिली आहे. तर जोगेश्वरीचं मंदिर आहे तीन किलोमीटर अंदा अंतरावर. त्यानंतर बल्लालेश्वर मंदिर आहे दहा किलोमीटर अंतरावर. रायगड किल्लो देखा ना सतरा किलोमीटर वर आहे. अलिबाग बीच पंचेचाळीस किलोमीटर, काशीद बीच पन्नास किलोमीटर अशा लोकेशनवर आहे. आता धबधबा पण आहे ते का, देवकुंड धबधबा.
म्हणजे पर्यटन स्थळ म्हणजे आता फिराव बिराव जाऊ जावसाठी
हम्म स्थलांची पण मस्त माहिती दिली. तर आता जेवण घेऊया बस जायला. ते काय एक नंबर टेस्ट आहे जेवणाची. ॲक्च्युली ज्या दिवशी उपवास असतो तेव्हा आम्हाला मावराची आठवण येतं, पण आज अजिबात येई नाही नाही आवरी भारी टेस्ट आहे.
एक नंबर, एक नंबर.
ते का मी तर भात खपावलंय आणि भारी एकदम मटकीची भाजी एकदम माझी फेवरेट आहे ना, ते एकदम भारी. आणि भूक पण लागलेली, अजून भात मागवलाय. तर ते का परत भात घेते. एक नंबर जेवण झालं भारी. हां
मी तर भात खातच नाही राहिले, पण इथं थोडासा घेतला आणि त्याच्यानंतर बघा परत घेतोय.
हां टेस्ट <laughs> एक नंबर. त्या का शेवटीला एकदम सगळे थालियो खपावले, त्या थोडासा लोणचा रिले, बाकी सगळा खपावला कारण भारी टेस्ट होती आणि भूक पण लागलेली. तुम्ही पण खपावलं वाटतं.
मी पण चांगला संपवला एकदम मस्त टेस्ट.
<laughs> एक नंबर. तर मित्रांनो मस्तपैकी जेवलोय आणि काका माझ्या व्हिडिओज बघतात, काकाने ओळखलं मला आणि बोलते एक नंबर तुझी भाषा खूप आवडते असे पण बोलले. मस्त. आणि बोला तुमच्या हॉटेलबद्दल काय सांगाल तुम्ही? एक नंबर जेवण होतं बाकी.
तुम्हाला जेवण आवडलं ना?
हा खूप खूप.
हा, आम्हाला ग्राहक खुश तर आम्ही खुश.
हा
आणि आपलं जेवण घरगुती पद्धतीने आपण जेवण या ठिकाणी देतो.
आणि
मुंबई गोवा हायवेला आपला वाकण ते नागोठण्याच्या दरम्यान आपला हॉटेल आहे.
हम्म चल
तिथे येणाऱ्या कस्टमर्सला पोटभर जेवण आम्ही या ठिकाणी देतो.
त्याचं मनसोक्त त्याचं मनसोक्त त्याला असं जेवण या ठिकाणी मिळेल आणि घरगुती पद्धतीचं शाकाहारी जेवण आम्ही त्याला देतो या ठिकाणी.
हम्म. हम्म. तर आम्ही बघितलंच, एक नंबर घरगुतीच वाचलेला आहे, एक नंबर.
आणि गरम गरम.
आणि आपले व्हिडिओ बघतात त्यामुळे त्यांनी छानसं आपल्या व्हिडिओ थ्रू जर तुम्ही इथं माझं नाव चॅनलचं नाव सांगितलं ना तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. जर तुमचं बिल हजार रुपयाच्या वरती झालं ना तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंटसुद्धा इथं मिळेल माझं नाव सांगितलं तर. चालेल, thank you. एक नंबर जेवण होतं.
तुम्हाला आवडलं?
हे देखा मुंबई गोवा हायवेवरच परत परत तुम्हाला सांगते, कारण या हॉटेलला नक्की भेट द्या आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पण कैसा वाटला यांचं जेवण. एकदम प्युअर व्हेज हॉटेल आहे, हॉटेल शिवराय कोकण कट्टा स्नॅक्स कॉर्नर हॉटेल आहे. एक नंबर निसर्गरम्य वातावरणातच आहे. आणि या गोवा हायवे इकडशी मुंबईशी जेव्हा येशील ना तेव्हा मस्तपैकी आता गाडी वगैरे लावू शकता आणि आता जेवायला जाऊ शकता. नक्की भेट द्या आणि तुमची कमेंट मला पाहिजेच, मला जाम बरं वाटेल तुम्ही कमेंट केली होतं.
तुला तू हे कर ते.
जाता जाता एक माहिती पण पडली, वॉशरूमची पण व्यवस्था आहे आता मस्तपैकी. तर जेवल्यावर मस्त आता आणि कडक निंबार आहेच. ते एक नंबर व्ह्यू भेटे आपणाला. आणि हे देखा साडेसहा वाजल्यात आणि सूर्यदेव मावळण्याच्या स्थितीत. तर मित्रांनो संध्याकाळचं साडेसहा वाजून गेल्यात आणि आम्हाला हतच कालोख होण्याची शक्यता आहे, कारण आत्ताशी पेंटिंगला सुरुवात केली तर सुकल वगैरे नंतर मग परत काय काय त्यांचं असतं, तर मला रात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ब्लॉगमध्ये आता आवराच हे ब्लॉग हातच एंड करते. तुम्हाला कैसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि आवडले असेल व्हिडिओ तर लाईक पण करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye. आता फुलांचं झाड ते का किती मस्त आहे.